नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनल चांगभलामध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आज गोड्या पाण्यातल्या नदीचे मळे मासे पकडतोय जाळीने. तर तुम्हाला संपूर्ण दाखवतोय कशा पद्धतीने पकडतोय आणि कशा पद्धतीने मासे आपल्याला गावतात. बघा, फायनली परचेस करा की सर. हां, जाळ्याने पकडलेले मासे तुम्हाला मी दाखवतोय. मध्ये व्हिडिओ दाखवू शकलो नाही कारण पाऊस आला होता. तुम्हाला फायनली पकडलेले मासे दाखवतोय. हे बघा, मळ्याची साईज खूप छान आहे, मस्त आहे. तरी सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. शेअर करायला तर बिलकुल विसरू नका. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. फायनली मळ्या मासा तयार. अशा प्रकारे मळ्या मासा सुका बनवलेला आहे, पूर्णपणे तयार आहे, एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट.